अमरावती संयुक्त किसान मोर्चेच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत केंद्र सरकार विरोधात आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. शेतकरी हत्याकांडातील दोषी मंत्री अजय मिश्रा यांच्या पुत्रांना अटक करा, संयुक्त किसान मोर्चासोबत सरकारने केलेल्या कराराची अंमलबजावणी करा, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करा, वन हक्क कायद्यानुसार आदिवासी व बिगर आदिवासी यांना जमिनीचे पट्टे द्या, किसान मोर्चा असंघटित कामगारांकरिता पेन्शन कायदा करा यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर उपस्थित होते. नंतर जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
मी साहेबराव विधाळे, संयुक्त किसान मोर्चाचा एक कार्यकर्ता. आज अमरावती येथे कलेक्टर कार्यालयाच्या परिसरामध्ये अमरावती जिल्हा संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने हे प्रदर्शने, धरणे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी, हे प्रदर्शन या ठिकाणी एवढ्यासाठी आहे की केंद्र सरकार जे शेतीविषयी जे धोरणं राबवत आहेत ते शेतकऱ्यांना, या भारतातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे धोरणं आहेत. आपल्याला माहिती आहे, मागे पार्लमेंटमध्ये, राज्यसभेमध्ये कुठलीही चर्चा न करता शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे 3 कायदे यांनी मंजूर केले होते. परंतु हरियाणा, पंजाब आणि संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांनी 13 महिने आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये जवळजवळ 680 शेतकरी शहीद झाले. तेव्हा कुठे या सरकारला ते आंदोलन, ते कायदे मागे घ्यावं लागले. जर ते कायदे मागे घेतले नसते तर आज या देशात शेतकरी उद्ध्वस्त झालेला असता. आज या सरकारला शेतकऱ्यांकडे असलेली जी जमीन आहे, ज्या जमिनीच्या आधारे तो सन्मानाने जगतो, ती जमीन यांना या कॉर्पोरेट विश्वाकडे हस्तांतरित करायची आहे. आणि जो शेतीमालक आहे, जो शेतकरी आहे, जो कास्तकार आहे, जो कष्टकरी कामगार आहे, यांना या कॉर्पोरेटकडे, या भांडवलदारांच्या या शेतीमध्ये यांना मजूर म्हणून, चौकीदार म्हणून तिथे काम करण्यास भाग पाडणार होते. आणि याकरता म्हणून आम्ही या कायद्यांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या हिताचे धोरणं सरकारने राबवावे याकरता म्हणून आजचं हे आमचं धरणे आंदोलन आहे. ते म्हणजे स्वामीनाथन आयोग, जो यांनी सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलं आहे की आम्ही तो लागू करत नाही, परंतु अनेकदा आश्वासनं दिलेली आहेत. स्वामीनाथन आयोग त्याच्या शिफारसी शासनाने लागू कराव्यात. आणि शेतीविषयक जे धोरणं आहेत, जे बजेटमध्ये आमची अजून एक मागणी अशी आहे की या देशामध्ये 2 स्वतंत्र बजेट असावेत.
एक म्हणजे सर्वसामान्य बजेट आणि दुसरं शेती. 75% जर अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून असेल तर शेतीविषयक एक स्वतंत्र बजेट या पार्लमेंटमध्ये दरवर्षी सादर व्हायला पाहिजे. आणि जे शेतीवर आधारित जे वर्ग आहे, घटक आहेत, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांनासुद्धा पेन्शनच्या रूपाने, शेतकऱ्यांनासुद्धा कायम पेन्शनच्या रूपाने एक धोरण शासनाने निश्चित केलं पाहिजे, ते मंजूर केलं पाहिजे. याकरता म्हणून आजचा हा धरणे कार्यक्रम आमचा या ठिकाणी आम्ही राबवतो आहे. आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत आमचा हा बुलंद आवाज आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावा. आपण आमची दखल घेतली, आमचं निवेदन स्वीकारलं, त्याबद्दल धन्यवाद.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
किसान आंदोलन शहीद अमर रहे. किसान आंदोलन शहीद अमर रहे. संयुक्त किसान मोर्चा जिंदाबाद. संयुक्त किसान मोर्चा जिंदाबाद.